नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन सहाची पहिली नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली आणि या पहिल्या नॉमिनेशन प्रक्रियेअंतर्गत तब्बल नऊ कंटेस्टंट हे बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले होते. आणि आज रविवार आहे, आज एक सदस्य हा बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाणार आहे. आता तो कोण आहे याबद्दल आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, हे जे काही नवी कंटेस्टंट जे नॉमिनेट झाले होते ते खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट होते आणि जे काही वोटिंग पोल येत होते त्याच्यामध्ये बऱ्यापैकी या सगळ्याच लोकांना वोटिंग मिळत होते. पण काही कंटेस्टंट हे खरंच खूप बॉटमला होते आणि काही कंटेस्टंटला खूप वोटिंग होताना दिसत होती. आता इथे बघा, रुचिता जामदार असेल, प्रभू शेळके असेल, दीपाली सैद असेल किंवा राधाबाई पाटील मुंबईकर, हे जे कंटेस्टंट आहे हे नेहमीच वोटिंग ट्रेंडमध्ये बॉटमला असायचे. मग करण असेल, दिव्या असेल, रोशन असेल, सागर असेल, हे कंटेस्टंट नेहमीच टॉपला असायचे. आता हे जे काही बॉटमला कंटेस्टंट होते, मग रुचिता, प्रभू, दीपाली, त्यानंतर राधाबाई पाटील मुंबईकर, याच्यापैकी एक कंटेस्टंट गेलाय का? कारण सध्या सोशल मीडियावर याची चर्चा रंगली आहे. रुचिता जामदार हिने बिग बॉसच्या घराचा निरोप घेतला असं बोललं जातंय. असे काही फोटो सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहेत. खरंच रुचिता जामदार हिचं इव्हिक्शन झालंय का? मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर रुचिताला जास्त बिग बॉसच्या घरामध्ये गेम कळायला नव्हता. नुसता आरडाओरडा करायचं, धावून जायचं, अपशब्द वापरायचे असं रुचिता करताना दिसत होती. रुचिताचा जो काही गेम होता ना तो निगेटिव्ह होता, हे मात्र स्पष्ट दिसत होतं. पण मी सांगू का, रुचिता ही दोन तीन रियालिटी शो खेळून आली, त्यामुळे तिला रियालिटी शोबद्दल चांगलंच माहिती आहे. पुढे ती चांगला गेम खेळू शकते. त्यामुळे मला असं वाटतं की रुचिताला सध्या ते लगेच काढणार नाही. पण प्रभू गेला का? कारण प्रभू टास्कमध्ये जास्त दिसत नाही. प्रभू मित्रांनो आहे ना, टास्क जरी खेळत नसला तरी तो एंटरटेनमेंटचा फुल भरलेला पॅकेज आहे असं सांगायला हरकत नाही. दीपाली सैदबद्दल बोलायचं झालं तर दीपाली सैद ही बिग बॉसच्या घरातील एक स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे, लगेच ती जाणार नाही. राधाबाई पाटील मुंबईकर, मग ह्या गेल्या का? राधाबाई सुद्धा आता ती बिग बॉसच्या घरामध्ये जास्त गेम खेळत नाहीये, पण तुरु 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 लय करते ती राधाबाई. मग राधाबाई पण बिग बॉसच्या घरातनं आत्ताच जाणार नाही असं दिसतंय. मग तुम्ही सांगाल मग कोण गेलं बिग बॉसच्या घराबाहेर? तर मित्रांनो, हा आठवडा पहिला आठवडा आहे आणि मला असं वाटतं की या पहिल्या आठवड्यामध्ये कदाचित नो इव्हिक्शन होऊ शकतं. कोणीही या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाणार नाही. आता बघू संध्याकाळी काय रिझल्ट येतो, पण एकंदरीत असं पाहता की कदाचित या आठवड्यामध्ये नो इव्हिक्शन होऊ शकतं. तर इव्हिक्शन झालं तर मग कुठला सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर जायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? पण एकंदरीत त्यांनी या पहिल्या आठवड्यात कोणालाही काढू नये असं माझं मत आहे. काय वाटतं तुम्हाला, इव्हिक्शन होईल? इव्हिक्शन झालं तर मग कुठला सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.